इंदापूर तालुक्यातील जनतेला खरा काम करणारा माणूस, इंदापूर तालुक्यातील जनतेला खरा काम करणारा माणूस प्रवीण भैया माने. आजपर्यंत त्या दोघांतच टक्कर होत होते, एक भाऊ आणि एक मामा. मामा नुसता बोलका आणि भाऊ जे आहे का नाही मुख्यमंत्री, जोपर्यंत सत्तेत होते तोवर कधी गाडीची काच खाली घेतली नाही आणि आता ती सिच्युएशन आहे. भैयासाहेब निखिल भैया बागल यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
त्यांचा प्रवेश होतोय आपल्या परिवर्तन.
त्यांचा प्रवेश आपल्या परिवर्तन पॅनल मध्ये होत आहे, तरी त्यांनी त्यांचे सहकारी सर्वांनी द्यावे.
दादा, थोडं थोडं डोकं घेता का माझं ना? हाईट असल्यामुळे बस का? नाही नाही, एवढं बी नाही. हा, बस थोडं. हा, परत होत ते परत ते ते इकडं लय इकडं उभं राहिले, ते उभं राहिले ना.
परिवर्तन विकास आघाडीमध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. त्याबद्दल सहकार्याचे भैयासाहेब आता भैयासाहेब गावामध्ये भैयासाहेब गावामध्ये कोट्यवधी रुपयाची विकास कामं येतात. ते विकास कामांचा जो निधी आहे का नाही, निधी, त्या निधीचा गैरवापर केला जातो. आमदार आहेत ते आता काय काय जणांना भरपूर आमिष देतात, आमच्याकडे या, तुम्हाला हे काम करतो, तुम्हाला इथं लावतो, असं करतो, तसं करतो. अनेक जणांना आश्वासन काय पण देतात, पण त्यांनी गेल्या 10 वर्षात काय केलं काय नाही आपल्याला सगळं माहित आहे. त्याच्यामुळं जनता इतकी त्रस्त झाली भैयासाहेब की त्यांना माणसं आता दिसून यावं लागते. आणि युवक आहे का नाही तर तो स्वतः स्वतः युवक झाला. भैयासाहेब, तुमचं नेतृत्व इंदापूर तालुक्यातल्या जनतेने मान्य केलंय आणि खरंच इंदापूर तालुक्याचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर आपल्याला भैयासाहेबांना मतदान करावं लागेल.
रस्त्यावरती लावलेल्या गाड्या कृपया काढा. एक पेशंट पाठीमागून आलेली आहे गाडी, त्याची गाडी असेल तरी काढा बाजूला गाडी. पेशंट आहे पाठीमागून. गाडी पेशंट आहे, गाडी काढा, आपल्या गाड्या काढा.
माझी विनंती आहे, आता जी निखिल भैया बरोबर गाड्या आल्या त्या ड्रायव्हर म्हणजे त्या माझ्या भावांना की गाडी आपली बाजूला काढा, पाठीमागं पेशंट आहे, त्यांना घरी जायचं. तर नमस्कार. पहिल्यांदा आज खाली बसून घ्या सगळ्या सहकार्यांना विनंती आहे. आज पिंपरी या ठिकाणी पीर साहेबांना आपण या ठिकाणी इथं आल्यानंतर नतमस्तक झालो आणि दर्शन घेतलं. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं परिवर्तन विकास आघाडीच्या वतीनं मी उमेदवार म्हणून आपल्या समोर उभा आहे. 23 तारखेला आपल्या आशीर्वादानं फॉर्म भरला, 26 तारखेला घोंगडी बैठकीचा प्रारंभ केला. 23 तारखेपासून आजपर्यंत घोंगडी बैठकीचं रूपांतर जाहीर सभेमध्ये बांधवांना व्हायला लागला. ज्या गावामध्ये जातोय त्या गावामध्ये प्रचंड लोकांचा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सन्माननीय मयूरदास पाटील, आमचे मार्गदर्शक आदरणीय बाबासाहेब चौरे साहेब, उमेश भाऊ गोबरे, बाळासाहेबांना, बाकी सगळीच माझी नाव घेऊन मी आता प्लीज टाइम आणखी घालवत नाही. परंतु बांधवांनो, पिंपरीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गर्दी झालेली आहे आणि इथं नेते कमी आहेत पण जनता इथं भरपूर दिसली मला, लक्षात ठेवा. आणि एकदा जनतेने जर डोक्यात घेतलं तर 100% काय म्हणतात करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय राहत नाही, असा अनुभव आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आहे. माझ्या अगोदर मला वाटतं बालाजी सर बोलले, कुठे बालाजी? बालाजी सर बोलले, अण्णा पाटील बोलले, आणखी कोण बोललो? पिंटू काका बोलले, नवनाथ मामा गायकवाड साहेब बोलले. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने गावाची भूमिका मांडली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. बांधवांनो, आम्ही सकाळी दौरा गणेशवाडीपासून सुरू केला. अतिशय चांगला रिस्पॉन्स आंगे वकील साहेब आपल्याला सगळ्या गावांमध्ये या ठिकाणी मिळत आहे. लोकांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे आणि खूप आनंदाची बाब आहे. पिंटू भाऊ, तुम्ही जर सगळ्यांनी आशीर्वाद दिला तर या परिसरातल्या सगळ्या समस्या आपण या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून सोडवू. आपल्याला प्रमुख समस्या आहे की इथं या परिसरामध्ये पाण्याची, इथं बुडीत बंधारा आपल्या 30 वर्षामध्ये किरण भाऊ एक सुद्धा आपल्या नदी पाणलोट क्षेत्रामध्ये या ठिकाणी झाला नाही. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान या ठिकाणी होत असतं. त्यामुळं आपण जर संधी दिली तर आपण या ठिकाणी बुडीत बंधारा बांधून चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला या ठिकाणी न्याय देऊ शकतो. त्याचबरोबर या परिसरात या काही शेतकरी बांधवांना ऊसाच्या देखील अडचणी आहेत. ऊस वेळेवर जात नाही, पैसे वेळेवर मिळत नाही, या अडचणीला सामोरे जावं लागतं. म्हणून आपण आशीर्वाद दिला तर एक चांगला 3500 टनाचा कारखाना काढून शेतकऱ्यांना ऊसाचा प्रश्न सुद्धा या ठिकाणी आपण मार्गी लावू.
जसं दुधाचा प्रश्न मार्गी लावला, माझ्या वडिलांना आदरणीय मानेरांना आपण ओळखता, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून त्यांनी या ठिकाणी कामकाज सुरू केलं. किराणा दुकान असू द्या, हळद दुकान असू द्या, डेअरी असू द्या, शेतीपूरक व्यवसाय निर्माण केले. हजारो तरुणांना रोजगार मिळाला, आमच्या महिला भगिनींना रोजगार मिळाला आणि विशेषतः शेतीपूरक व्यवसाय निर्माण केले. त्यामुळे दुधाला सुद्धा 2002च्या अगोदरची परिस्थिती काय होती आपल्याला बांधवांना या ठिकाणी माहिती आहे. दूध वेळेवर या ठिकाणी स्वीकारलं जात नसायचं, खाडायला मिळायचं आणि दूध एक धंदा एक बंद करण्याच्या भूमिकेत सगळे शेतकरी बांधव या ठिकाणी लागले होते. अशा वेळेस तुकाराम बापू आपण व्यवसाय सुरू केल्यानंतर कॉम्पिटिशन सुरू झालं आणि कॉम्पिटिशन सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांचा जोडधंदा दुधाचा असताना मूळ धंदा या ठिकाणी बनला. म्हणून बांधवांना जसं दुधाला न्याय दिला तसं सगळ्या या ठिकाणी ऊसाला सुद्धा आपण न्याय देऊ. आज सुशिक्षित बेरोजगारांची संख्या खूप आपल्याला मोठी जाणवतीये. या तरुणांना येणाऱ्या काळामध्ये आम्ही रोजगार मिळवून देऊया. MIDC मध्ये कंपनी आणू, टेक्सटाईलच्या, फूडच्या, इतक्या तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. 100% तरुणांना रोजगार आम्ही नाही मिळवून देऊ शकत, पण आमच्या परीने जेवढं देता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करू. मी बी एक उद्योजक आहे, मलाही माहिती आहे उद्योजकाला काय अडचणी बांधवांना असतात. म्हणून एक चांगल्या पद्धतीने रोजगार देखील या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये मिळवून देऊ. आपल्या इथं आरोग्य सेवा तालुक्याच्या ठिकाणी व्यवस्थित मिळत नाही. प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आरोग्य सेवा देण्यासाठी बांधवांना आपण प्रयत्न करू. आमच्या दिव्यांग बांधवांना चांगल्या पद्धतीने या ठिकाणी योजना घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी काम करू. महिला बांधवांसाठी आमच्या बचत गटाच्या माध्यमातून एक व्यासपीठ, त्यांना दोन पैसे कसे मिळतील या संबंधित आपण काहीतरी कार्यक्रम हातात घेऊन त्यांना दोन पैसे या ठिकाणी मिळण्यासाठी आपण प्रयत्न करू. बांधवांनो, शेवटी तुम्ही मामाला संधी दिली 10 वर्ष, हर्षुभाऊंना दिली 20 वर्ष, आता एकदा 5 वर्ष आम्हाला संधी देऊन बघा. तुमचा सेवक म्हणून, तुमचा भाऊ म्हणून बांधवांनो 100% मी काम करेन. शेवटी आम्हाला वैयक्तिक स्वार्थ काही नाही, फक्त समाजाची सेवा करणं. तुम्ही जर आम्हाला एकदा लोकप्रतिनिधी म्हणून संधी दिली तर तुमचा सेवक म्हणून काम करेल. आज इथं मयूरदादा उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा कसलाही, त्यांना एकच, त्यांना आपला नातेसंबंध बाजूला ठेवून ती म्हणले मला तालुक्याच्या विकासासाठी आपण एकत्र येऊ, आणि ते आले आणि त्यांनी सांगितलं की आपण तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने रोजगार, ऊसाच्या समस्या, इतर गोष्टी तालुक्यामध्ये एकच ध्यास आणि इंदापूर तालुक्याचा विकास या गोष्टीसाठी मयूरदादा सुद्धा आपल्या बरोबर आले. ते आल्यामुळे निश्चितच आपल्या तालुक्यामध्ये परिवर्तन विकास आघाडीची चांगली ताकद या ठिकाणी बांधवांना वाढलेली आहे. आजकाल आमचे उमेश भाऊ घोगरे, त्यांनाही 10 वर्षाचा अनुभव आहे. बावड्याचे ते 10 वर्ष ग्रामपंचायत सदस्य होते, तेही आल्यानंतर चांगल्या पद्धतीने आपल्या परिवर्तन विकास आघाडीची ताकद वाढलेली. विजूभाऊ गायकवाड शेतकरी संघटनेचे नेते त्या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी आपल्याला आपल्याबरोबर.
या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे आणखी लोक इतर ट्रेलर आहे आणि पिक्चर पुढे आहे, आणखी लोक आपल्याला पाठिंबा देण्यासाठी बांधवांनो येणार आहेत. वैयक्तिक स्वार्थ इथं कुणाचाही नाही. इथं चौरे साहेब बसलेत, हरणेश्वरचे चेअरमन आदरणीय चौरे साहेबांनी सुद्धा इथेनॉल वरून या ठिकाणी ऊसापासून इथेनॉल काढण्याचा प्रकल्प बनवला होता 15 वर्षापूर्वी. तो प्रकल्प सुरू झाला होता, परंतु त्या प्रकल्पाला अडचण आली. आज अडचण आल्यानंतर त्यांना मदत कुणी केली नाही. तो प्रकल्प आज सुरू असता बांधवांनो तर शेतकऱ्यांना सुद्धा 2 पैसे निश्चित या ठिकाणी मिळाले असते. चौरे साहेबांच्या माध्यमातून मिळाले असते पैसे बांधवांनो. पण काळजी करू नका, येणाऱ्या काळामध्ये तो सुद्धा प्रकल्प चालू होण्यासाठी करण्यासाठी आपण प्रयत्न करू. तरुणांना रोजगार देण्यासाठी आपण प्रयत्न करू. रोजगार प्रयत्न आणि देऊही. आज 100% तरुणांना रोजगार नाही मिळवून दिला तरी काय आपल्याला जास्तीत जास्त तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करू. आज पिंपरी गाव हे खूप हुशार आहे. कैलासवासी आदरणीय महादेवदादा बोडके यांचं या ठिकाणी गाव. आज आवर्जून मला या ठिकाणी दादांची या ठिकाणी आठवण आली. आज दादांची ख्याती होती. आज इथं तंटा वाद गावात कुठं काय झाला तर दादा या ठिकाणी घरी सगळ्याला बोलवून घ्यायचे, समजून सांगायचे. गावातला वाद या ठिकाणी गावातच मिटवण्याचं काम करत होते. ज्येष्ठ माणसं असतात की त्यांच्या आज विचारातून आपण सगळी बांधवांना या ठिकाणी काम करत असतो. आज कैलासवासी मी गावात आल्या आल्या अगोदर त्यांना या ठिकाणी अभिवादन केलं, पीर साहेबांच्या इथे येऊन अभिवादन केलं. सगळेच सहकारी आवर्जून उपस्थित आहेत. आज मला आज गर्दी देखील पिंपरीमध्ये बी अशी गर्दी होत नाही, पण चांगली गर्दी झाली, नेतं नसताना झाली, लक्षात ठेवा का बांधवांनो. परंतु बांधवांनो ही कशाचं प्रतीक आहे? हे या ठिकाणी प्रेमाचं, आपुलकीचं आणि अपेक्षांचं प्रतीक आहे. आम्ही ज्या गावात जातोय त्या गावामध्ये नुसती गर्दीच होती. तुम्ही सोशल मीडिया, फेसबुक बघा किती गर्दी सभेला होतीये. हे परिवर्तनाचं प्रतीक आहे बांधवांनो, लक्षात ठेवा. एकदा आशीर्वाद देऊन बघा, आपण बी सगळीजण मिळून चांगली काम करू. आपल्या पिंपरी गावातील शाळेचे प्रश्न असतील, स्मशानभूमीचे प्रश्न असतील, यशवंत घरकुलचे प्रश्न असतील, दिव्यांग घरकुलाचे प्रश्न असतील किंवा माझ्या दलित वस्ती सुधारण्याचे प्रश्न असतील, अल्पसंख्याक समाजाचे प्रश्न असतील, सगळ्यांना बरोबर घेऊन चांगल्या पद्धतीने बांधवांनो काम करू. आज खाजगी अकॅडमीमध्ये जर प्रवेश घ्यायचा म्हणलं पोलीस भरतीसाठी तर विद्यार्थ्यांना लाख 1.5 लाख रुपये फी भरावी लागते किंवा शासकीय सेवेमध्ये <coughs> प्रवेश घ्यायचं म्हणलं 1 लाख रुपये पैसे भरावे लागतात. त्यासाठी आपण इंदापूर तालुक्यामध्ये एक अकॅडमी काढू जी ती मोफत असेल, तिथं विद्यार्थ्यांना मोफत ऍडमिशन मिळेल, चांगलं वाचनालय असेल, त्या वाचनालयामध्ये चांगले कोच असतील, चांगलं ग्राउंड असेल आणि त्या अकॅडमीच्या माध्यमातून <coughs> 10,000 मुलं काम सर्व्हिसला लागले. यासारखा दुसरा काय आनंद आहे मला सांगा. माझं असं म्हणणं आहे, 2 रस्ते नाही झाले चालतील पण 10 पोरांना नोकरी लागली पाहिजे बांधवांनो. ही आज काळाची गरज आहे. आज तरुण पोरं आहेत, त्यांना जर योग्य वेळी योग्य रस्ता नाही दिसला तर परत योग्य रस्त्यावर यायला खूप म्हणजे येतच नाही तरुण. म्हणून मला आवाहन करायचं आहे तरुणांना की आपण या ठिकाणी योग्य वेळी चांगल्या रस्त्यावर आपण या ठिकाणी राहिलं पाहिजे. तुमच्या हातात उद्याचं सगळ्याच्या भविष्य आहे, फ्युचर आहे. आताच्या 20 तारखेला जर तुम्ही चुकला तर आपल्याला परत खूप मोठं या ठिकाणी आपण काय म्हणतो त्याला पश्चाताप होण्याची वेळ या ठिकाणी येऊ शकते. त्याचं कारण असं आहे की परिवर्तन विकास आघाडी चौरे साहेब आहेत, मयूरदादा आहेत, सगळे सिनियर शरद नाना चितारे आहेत, उमेश भाऊ आहेत, सगळ्यांनी येऊन एक परिवर्तन विकास आघाडी काढलेली आहे आणि त्या विकास आघाडीच्या माध्यमातून आपण या परिसरात चांगल्या पद्धतीने विकासाची कामं करू शकतो. आज असंख्य तरुण सहकारी या ठिकाणी प्रवेश करतात. आज आमचे तरुण सहकारी निखिल भैया मगर युवा मंच या परिसरामधून काम करतात. ते युवा मंच अध्यक्ष आहेत निखिल भैया मगर. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीमध्ये स्वागत करतो. त्यांच्याबरोबर संकेत माने, कुमार शिंदे, प्रशांत भोसले, निलेश कदम, वैभव भुजबळ, शुभम भोसले, रोहन पाटील, रोहित नवले या सगळ्यांचं मी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो आणि त्यांना एवढं सांगतो की परिवर्तन विकास आघाडीमध्ये तुम्ही जो प्रवेश केलाय, त्या प्रवेश ज्या विश्वासाने निखिल भैया तुम्ही प्रवेश केलाय त्या विश्वासाला कदापि तडा जाऊन देणार नाही. आपण आपल्या डोक्यातला युवकांच्या मनातील इंदापूर तालुका, सगळ्या तरुणीच्या मनातील इंदापूर तालुका आपण सगळेजण मिळून एक चांगल्या पद्धतीने घडवूया. येणाऱ्या 20 तारखेला आपलं चिन्ह देखील आहे बघा, किटली चिन्ह आहे, किटली. त्या किटलीला काही विसरू नका, गरम असती पण गोड असती आतनं. ही ग्रामपंचायतीला बी चालती, सोसायटीला बी चालती. हे चिन्ह जे आहे हे किटलीला विसरू नका. शेवटी माणूस आडनाव विसरतो पण चिन्ह विसरत नाही,
किटली तुम्हाला फाटली.
आहे का? त्यामुळं आपल्याला हात जोडून विनंती करतो, या आपण कुणाला फडायसाठी नाही आलो, आपण सेवा करायला आलोय, बरोबर आहे का? एवढीच आपल्याला विनंती आहे. आणि आपण तुम्ही जो म्हणला ती बरोबर आहे, परंतु आपलं ध्येय एकच आहे की सर्वसामान्य सगळ्या लोकांना बरोबर घेऊन चांगल्या पद्धतीने सेवा करणं हाच परिवर्तन विकास आघाडीचा या ठिकाणी धर्म राहील. आणि आपल्या मशीनवर आपलं बघा 19 क्रमांकावर हे किटली चिन्ह आहे, या चिन्हावरील बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने या ठिकाणी आपल्याला विजय करावं. मी चांगलं काम करेन, आता 5 वर्ष संधी तर देऊन बघा. या परिसरामध्ये बांधकाम आरोग्याच्या सभापती असताना बालाजी सर आपल्याला देखील या ठिकाणी माहिती आहे, या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने नामदेव या परिसरामध्ये विकास कामं सुद्धा या ठिकाणी केली होती. या परिसरामध्ये रस्ते असतील, गटारे असतील, स्मशानभूमीची कामं असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, बरोबर ना? या सगळ्या गोष्टीसाठी आपण शेवटी ही पद तुमच्या आशीर्वादामुळे या ठिकाणी सगळ्यांच्या मिळालं होतं. ते पद आपलं नाही, ते तुमच्यामुळे मिळालं होतं आणि ते आपण या ठिकाणी काम वेळोवेळी या ठिकाणी केलेलं आहे. परत या ठिकाणी आता आपला खेळ सगळा नवीन आहे, ही सगळी जुनी मंडळी आहेत. कोण म्हणत फोनच नाही आला पिंटू भाऊ, ह्याला आला त्याला नाही आला, त्याला आला ह्याला नाही आला, निखिल भैया कुणी काय नाही, स्वतःच्या घरातला उमेदवार आहे असं समजून प्रत्येकानं या इलेक्शन मध्ये उतरा. येणारं हे इलेक्शन तुमच्या आमच्या दृष्टीनं महत्वाचं इलेक्शन आहे. घर टू घर जाऊन प्रचार करा, किटली चिन्ह घरोघरी जाऊन या ठिकाणी पोच करावं, मत मागा, त्या विश्वासाला या ठिकाणी तडात जाऊन मी देणार नाही अशा प्रकारचं अभिवचन तुम्हाला देतो. आणि त्याचा एवढं सांगतो, मयूर दादा, आपण सगळे फिरत असताना उमेश भाऊ इथले लोक आपल्याला सांगतात की काही लोकांना दबाव आहे, काही लोकांना अडचणी आहेत, काही लोकांना अडचणी असेल, दबाव असेल तर आपलं काही म्हणणं नाही, बरोबर, गुपचूप तरी आम्हाला मतदान करा अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. काय कुठपर्यंत नाक दाबून कुठपर्यंत जगायचं, जरा नाक उघडा 20 तारखेनंतर, बरोबर आहे का ना? काय म्हणता? हा, त्यामुळं या ठिकाणी एक फुलं त्या ठिकाणी आपण सगळी जाऊ. आणि आता तालुक्यामध्ये इतका प्रचंड प्रतिसाद आहे बांधवांनो, इतके गावाच्या गावं उठलेली, गावाच्या गावं पाठीमध्ये वडीलधारी आशीर्वाद देतात. आणि हे परिवर्तन मी जी आहे कुठल्या पक्षाचा उमेदवार नाही, मी जनतेचा बांधवांना उमेदवार आहे. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला किटली चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करावं अशी आपल्याला हात जोडून नम्रतेपूर्वक मी पिंपरीकरांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर त्या ठिकाणी मयूर जयंती पाटील, निखिल भाई बोल एक मिनिट, निखिल भैया मगर आपल्याला मार्गदर्शन.
नमस्कार, मी
काय आहे? कांद्याचा वास येतोय.
नमस्कार, मी आज पहिल्यांदाच माईक हातात घेतलेला आहे. खरं सांगायचं म्हणजे पहिल्यांदाच. आता मला सकाळपासून खरं सांगायचं म्हणजे 10-12 जणांचा फोन आलं गावात. आता गाव आहे राष्ट्रवादीचं आणि काँग्रेसचं, म्हणजे आपलं भाजपचं, म्हणण्यापेक्षा सरपंच वगैरे
गाव जनतेचं आहे, जनतेचं कुणाचं नाही गाव, बरोबर आहे.
असं आहे. त्यामुळे काही लोक अजून बी म्हणजे घरात आहेत, म्हणजे नाही का, आज बी बघतो मी आता गावातले लोक किती आहेत काय. पण मी काय पाहिजे तुम्हाला एवढा एक शब्द देतो, गावातलं जास्तीत जास्त कसं लीड होईल हे तेवढं तुम्हाला शब्द देतो.
पुढे बघू.
जास्तीत जास्त किती लीड करता येईल एवढा शब्द तुम्हाला बाहेर देतो. प्रामाणिकपणे मी सांगतो, काही जरी झालं तर आमचे फक्त एवढंच अपेक्षा आहे. 10 वर्ष आम्ही भरणे दिली, 20 वर्षे आम्ही हर्षवर्धन पाटलाला दिली, पण गोरगरिबाला जे अन्याय झालाय ते म्हणजे आज आम्ही बघतोय भाईसाहेब. खरं सांगायला म्हणजे काय झालंय, जे गावातले जे लोक आहेत, जे गोरगरीब आहेत, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. आणि म्हणजे सांगायच्या दृष्टिकोन जे कामासाठी जर त्यांचं काम होत नाही त्यांना आश्वासन दिलं जातं. मला सुद्धा काय घरी, मी घरी जायला रस्ता नव्हता 2 वर्ष झालं भाईसाहेब. खरं सांगायचं म्हणजे मी ह्याच्या दारात जायचो, मला रस्ता नव्हता 2 वर्ष झालं. मी ह्यांच्या त्यांच्या दारात गेलो, एवढी कंडिशन बेकार आहे की भाईसाहेब. आणि सांगायचं म्हणजे असंच की त्यासाठी मला एवढंच मी तुम्हाला सांगतो की गोरगरिबांसाठी फक्त आम्हाला परिवर्तन घडवायचंय, एवढं मात्र तुम्हाला की सांगतो पाहिजे. काय जरी झालं रक्ताचं पाणी करू आम्ही, पण आम्ही बाहेर तुमचाच प्रचार करणार एवढं मात्र 100% सांगतो. कुणाचा जरी फोन आला, कुणाचा जरी काय आला तरी आम्ही बीबीच्या डेटापासून सांगतो, तुमचा प्रचार केल्याशिवाय येत्या 19 तारखेला येईल त्या 2 नंबर मशीनमध्ये तिसरं चिन्ह आहे आपलं बाहेर केटली, ह्या चिन्ह
19 नंबर.
हा 20 तारखे, सॉरी 20 तारखेला येईल त्या दशरथ माने भैया केटलीचं चिन्ह आहे, ह्यांना मतदान केटली या चिन्हासमोर बटन दाबून ह्यांना गावात जास्तीत जास्त मतदान कसं देईल एवढं मी हे शेअर करतो. धन्यवाद.
येत्या 20 तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज आपल्या परिवर्तन विकास पॅनलचे उमेदवार प्रवीण भैया माने हे पिंपरी आपल्या गावामध्ये आपली भूमिका मांडण्यासाठी आणि आपलं मतदान या ठिकाणी मागण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्यासोबत असलेले उमेदवार प्रवीण भैया माने आणि आलेले आमच्यासोबत सर्वच परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते, गावातील सर्व उपस्थित बंधू भगिनींनो, या ठिकाणी उपस्थित असलेले नामदेव बोडके, दिलीप बोडके, अण्णा पाटील, अमोल बोडके, बालाजी बोडके, नौशाद शेख, नागेश लावण, वैभव सूर्यवंशी, नागनाथ भंडलकर, भूषण बोडके, राजेंद्र पडळकर, या ठिकाणी उपस्थित असलेले दिगंबर बोडके, समाधान सुतार, रणजित लावण, सौरभ सुतार, शंभूराजे चौगुले, जमीर शेख, नवनाथ गायकवाड, अक्षय शेलार, समीर तांबोळी आणि ज्यांनी आता चांगल्या पद्धतीची भूमिका घेतली आणि या आघाडीमध्ये प्रवेश केला ते निखिल मगर आणि उपस्थित सर्वच मतदार बंधू भगिनी. थोडासा वेळ झालेला आहे आणि सगळ्याला भूक लागलेली आहे याची मला जाणीव आहे, त्यामुळे मी थोडक्यात माझं या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे की इंदापूरच्या विधानसभेच्या आखाड्यामध्ये 3 उमेदवार उभा आहेत आणि या 3 उमेदवाराची जर आपण तुलना केली तर एक माजी आमदार आहेत, एक आजी आमदार म्हणजे विद्यमान आणि एक नवीन युवक प्रवीण भैया माने यांच्या रूपानं या विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरलेला तिसरा उमेदवार आहे आपला. आणि ही जी उमेदवारी आहे ही जनतेने दिलेली उमेदवारी आहे, कारण दोन्ही त्या उमेदवारांकडे इतर पक्ष आहे, त्यांच्या पक्षाचं चिन्ह आहे, पक्षाचे नेते आहेत, परंतु तिसऱ्या उमेदवाराकडे जनता आहे आणि जनतेचा आग्रह खातर तिसरी उमेदवारी, तिसरा पर्याय या ठिकाणी आपले नेते मानेदादा यांनी प्रवीण भाई यांच्या रूपानं या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचं कारण आहे की लोक आता या दोघांनाही वैतागलेले आहेत आणि एक झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, असलं नकोय नाही. तर ह्या लोकांनी आता तालुक्याला वेठीस धरायचं काम सुरू केलंय. स्वतःचा व्यक्तिगत विकास एवढाच त्यांच्या पुढं त्यांचं घोषवाक्य आहे की मला आमदार व्हायचंय, मला मंत्री व्हायचंय. अरे पण लोकांचं काय, लोकांची इच्छा काय, त्यांच्या अडचणी काय हे बघा ना जरा. आपल्या पिंपरी गावाचा जर इतिहास बघितला तर आपल्या गावचे सुपुत्र बोडकेदादा होते. बोडकेदादांबरोबर मी मार्केट कमिटीचा संचालक म्हणून त्यांच्याबरोबर काम केलं. मी उपसभापती होतो त्यावेळेस बोडकेदादा आदरणीय आमच्या संचालक मंडळामध्ये होते आणि त्यांचं मार्गदर्शन मला लाभलंय, म्हणजे सहवास लाभलाय. आणि अशा थोर लोकनेत्याच्या सहवासात आमच्यासारख्या कार्यकर्त्याला काम करण्याची संधी मिळाल्यामुळं पुढे आम्ही मार्केट कमिटीचे सभापती झालो. त्यांनी आम्हाला अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं आणि या गावाचं खरं जर सेवा कोणी केली असेल तर ती आदरणीय बोडकेदादांनी केली होती, हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. त्यांचे सुद्धा आशीर्वाद आता आम्ही जाऊन त्यांच्या पुतळ्याला हार घालून आलोय. आणि या परिसरातील अडचणी, ऊसाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, बंधाऱ्याची दारं वेळेवर टाकली जात नाहीत, निऱ्यावरच्या बंधाऱ्यांची दुरुस्ती केली जात नाहीत. आणि एवढं सगळं केलं आणि चांगलं पीक आणलं तर असं झालंय आता की एकच संस्था या भागामध्ये एकच कारखाना असल्यामुळं दबाव प्रचंड आहे, कारण प्रत्येकाला ऊस घालवायचा आहे. काही ना काही चटवाळ्या या ठिकाणी केलेल्या आहेत ऊसतोडीच्या, काही ना ऍडव्हान्स पाहिजे. परंतु या सगळ्यामध्ये मूळ प्रश्न जो आहे, लोकशाही संपलेली आहे आणि हुकुमशहाच्या तावडीत आपला हा भाग या ठिकाणी सापडलेला आहे. आणि याला छेद देण्यासाठी आम्ही भैयांना विनंती केली की या भागामध्ये मागच्या 20 वर्षामध्ये काही नवीन घडलंच नाही, कुठलीही नवीन संस्था उभा नाही. आज एवढी मुलं शिक्षण घेतात, त्यांच्या हाताला काम नाहीये, कारण सगळ्यांनी शेतीवर अवलंबून राहावं अशी आजची परिस्थिती नाही. त्यामुळे आई वडील पालक खर्च करून मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्याचा या ठिकाणी त्यांचा प्रयत्न असतो, परंतु शिक्षण झाल्यानंतर त्यांना कुठल्याही रोजगाराची निर्मिती या परिसरामध्ये झालेली नाही. आणि मागच्या 10 वर्षामध्ये विशेषतः विद्यमान आमदारांनी प्रचंड दुर्लक्ष या परिसराकडे केले, कारण त्यांना काय वाटतं की हा परिसर हा या माझ्या आमदाराला मतदान करणार आहे, त्यामुळे ते टूक धरून असतील आपल्या इकडे. आणि माझ्या आमदारांची अशी अवस्था आहे की त्यांना लोकमत त्यांनी थोडस त्यांचं प्रचंड प्रमाणात कमी झाल्यामुळं लोकांचा त्यांचा कसलाच कॉन्टॅक्ट राहिला नाही. आणि अजून चिट्ट्याच्या पट्ट्यावरच सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत, त्यांची भेट होणं मुश्किल आहे, गाडीच्या काचा खाली होणं मुश्किल आहे. आता होत आहेत, परंतु मागच्या 15 दिवसापूर्वी होत नव्हत्या. विशेषतः या 2-3 दिवसामध्ये जास्त वेग आलाय त्यांना. आता पब्लिक मध्ये मिसळून व्हिडिओ काढून सगळ्या गोष्टी करून दिशाभूल नुसती चालली. परंतु प्रवीण भैया माने असे उमेदवार आहेत, सोनाई उद्योग समूहाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये एक आर्थिक परिवर्तन सर्वसामान्य माणसाचं करायचं काम माने कुटुंबियांनी केलंय. आज आपण बघतोय समोर सोनाईचं दुधाचं केंद्र या ठिकाणी आहे, पशु आहाराचं केंद्र आहे. मला सांगा, तिथं 8 ते 10 हजार मुलं काम करतायत. ही मुलं कोण आहेत? हो, सर्वसामान्य कुटुंबातलीच मुलं आहेत, ज्याला जमीन नाही, ज्याला कुठलं उत्पन्नाचं साधन नाही, ज्याचं शिक्षण आहे, त्या मुलांना हाताला काम द्यायचं काम या माने कुटुंबियांनी केलंय. आणि यशस्वीपणे आज लाखो प्रपंच, हजारो लोक या ठिकाणी, लाखो लोक या सोनाई उद्योग समूहावर आज अवलंबून राहून आपली प्रगती करतायत. म्हणून आम्ही भैयांना सांगितलंय की आता तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या, आता तुम्ही आमदार तर भैया होणारच आहे, कारण किती दबाव असू द्या, या इंदापूर तालुक्यातील लोकांनी, जनतेने मनात ठरवलंय की आमचा कोण आमदार पाहिजे आणि तो आमदार प्रवीण भैया माने पाहिजे. त्यामुळे युवक वर्ग असेल, आता निखिलने चांगलं भाषण केलं, तळमळ होती त्याची, त्यांनी सांगितलं की त्याच्यावर कसा इथल्या प्रस्थापितांनी अन्याय केला, साध्या रस्त्याचं काम त्याचं झालं नाही, तो काही वेळा नाहीये, एवढ्या तळमळीने बोलतोय आज आणि सगळे बंधनं जुगारून आज त्याच्यावर प्रचंड दबाव आला होता असं करू नको म्हणून, पण त्यांनी आणि त्याच्या सहकार्यांनी या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीमध्ये प्रवेश केला. त्यांचं मी या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने स्वागत करतो आणि आपली सगळी कामं करण्याची जबाबदारी या परिसरामध्ये उद्योगाची निर्मिती, सहकाराचं जाळं या ठिकाणी आम्हाला आता नव्याने निर्माण करायचं, कारण मागच्या 20 वर्षामध्ये एकही मोठी सहकारी संस्था या बावडा लाखेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निर्माण झाली नाही. शिक्षणाचं दालन करायचं, आरोग्याचं दालन करायचं, भाईयांनी सांगितलं आज ग्रामीण भागातील मुलं MPSC UPSC चा अभ्यास करतात, त्यांच्यासाठी काय सोय केली हो आजीबाजी आमदारांनी? विशेषतः या विद्यमान आमदाराचं काम होतं की काहीतरी त्यांच्यासाठी अभ्यासिका गावोगावी तयार करणे. MPSC UPSC करणं सोपं नाही, त्याची पुस्तकं महाग असतात, त्याला चांगले कोच लागतात, शिक्षक लागतात, ह्याच्याबद्दल विचार केला का हो? भैयांनी त्यांच्या भाषणामध्ये सविस्तर ते आमदार झाल्यावर काय काय करणार आहे, आरोग्याच्या विषयी काय करणार, शिक्षणाच्या विषयी काय करणार, पाण्याचा जो प्रश्न आहे त्याच्याविषयी काय करणार, आणि सगळ्यात महत्वाचं की त्यांनी आपल्याला शब्द दिलाय की या परिसरामध्ये एक साखर कारखान्याची निर्मिती सोनाई उद्योग समूहाच्या माध्यमातून निश्चितपणे करण्यात येईल. काय अडचण नाही. सोनाई उद्योग समूह हा 10,000 कोटीची उलाढाल असलेला उद्योग समूह आहे. कारखान्याला किती 200 कोटी रुपये लागतात. तुम्हाला सांगतो, एवढे मोठे भांडवलदार आपल्या बरोबर असल्यावर या परिसरातील सेवा करण्यासाठी नक्कीच सगळ्या नियम अटी सगळं शिथिल होतो. करणारा असला ना सगळं होतं, हवाई आठ बी संपतील, सगळं संपतं. कुठंतरी एक साईट चांगली या परिसरामध्ये भैया निश्चितपणे आपण शोधून त्या ठिकाणी दुधाचा एखादा छोटासा प्रोजेक्ट आणि साखरेच्या बद्दलचा मात्र विषय खूप गहन आहे, कारण या भागामध्ये राजकारणच का निरा भीमा कारखान्यावर चाललंय. हा जर वजा केला तर यांच्याकडे काहीच राहणार नाही अशी परिस्थिती आहे, एक माणूस जाणार नाही अशी परिस्थिती आहे यांचं वागणं बघता. त्यामुळे यांना पर्याय प्रवीण भैया आपल्याला देणं गरजेचं आहे आणि ते आपण देताल. आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास आपल्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा निश्चितपणे या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्या कार्यास आपण खरे उतरताल म्हणून मी पिंपरीतील सर्व आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांना, मतदारांना या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की प्रवीण भैया माने यांचं चिन्ह आहे किटली, 20 तारखेला मतदान आहे. किटली या चिन्हाच्या समोरचं बटन आपण दाबावं आणि 23 तारखेला विजयाचा गुलाल आपल्याला भैयाच्या रूपानं उधळायचा आहे आणि आपल्या सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवून घ्यायचे, त्याला आपण नक्की प्रतिसाद देताना अशी या ठिकाणी विनंती करतो, अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.